राहूल अघोरीने विद्या शिकवतो, तुझी फॅमिली माघारी आणतो म्हणून फसवले. आरण येथील राहूल aghori महाराजाने विद्या शिकवतो व तुझी गेलेली फॅमिली परत आणतो म्हणून आर्थिक फसवणूक केली असल्याचं इंदापूरचे बालाजी नीलकंठ वाघमारे यांनी सांगितले. विद्या शिकवतो म्हणून 51,000 रुपये तर तुझी फॅमिली परत आणतो म्हणून 25,000 रुपये घेतले असल्याचंही सांगितलं. या प्रकरणाबद्दल बालाजी वाघमारे काय म्हणतायत पहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
मी बालाजी नीलकंठ वाघमारे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. सांगण्याचा विषय हा आहे की हा राहुलदादा aghori इतका फसवा आहे. त्यांनी मला विद्या शिकवतो म्हणून 51,000 घेतले, प्लस तुझी फॅमिली निघून गेली तर तिला माघारी आणतो म्हणून 25,000 घेतले. आणि 10 महिने मी त्याच्या इथं विद्या शिकायला होतो. कुठल्याही प्रकारची मला विद्या शिकवली नाही. माझी खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक केली. तिथं SK म्हणून नावाचा त्याचा एक पार्टनर होता. त्या SKने मला हानमार केली. हानमार करून त्यांनी मला तिथून बाहेर काढलं. माझे व्हिडिओ आहेत, मी पैसे पाठवलेला माझ्याकडे प्रूफ आहे. पण त्यांनी सांगितलं की तू जर आमच्याविषयी तक्रार द्यायला जाशील तर तिथं तुझ्या नावाने आम्ही चोरीचा आरोप लावू, 10 लाख रुपये मंदिरातून तू चोरून नेलेत असा विषय.